भारी आहे, मला खूप आवडलं. ह्यांना म्हणलं एखादं फ्लॅट विकतच घ्या आपल्याला, म्हणजे पुण्यात आलं काही तर राहायची सोय होते.
माझी किडनीचं पण पैसे एवढे येणार नाही तर तुला फ्लॅट घेऊन द्यायला.
ऐका की दोन्ही किडण्या विकूया.
दोन्ही किडनी नाही, एकच किडनी चांगली असते, एक किडनी खराब आहे माझी.
हा बाई.
हां
बरं कुणाची विकायची मग दुसरी?
निलेश भाऊ होते की.
बरं विकूया त्यांची पण.
हम्म.
अजून कमी पडले.
तर मित्रांनो आता पुण्यामध्ये आहे.
अयो माझा अवतार बिघडला.
अवतार पहिल्यापासूनच बिघडलेला आहे तुझा, आता कुठे बिघडलाय आता? आणि तुझा बिघडला तरी माझा बिघडला बिघडवलाय.
का बसा.
काय केलं विचाराय तिनं, तिची चुकी विचारा काय झाली तिच्याकडं.
अय माझी चुकी काय? बॅग भरत होते तेव्हा तुम्हाला काय म्हणलेलं कपडे द्या. मी बॅग भरून तुम्ही काय म्हणलं व्हिडिओ काढायचा आवर, मग मी आवरायला गेले, मग तुम्ही मागणे शर्ट काढलेले मला वाटलं ठेवले असतील. माझे मी बॅ- तुमची तुम्हीच बॅग घेतली बाहेर, मी पण नाही घेतली.
बरं थांब, आधी त्यांना इथला मोसम दाखवू, मग नंतर आपण भांडण करू त्या गोष्टीवर. तर मित्रांनो मोसम भाग असला इथं
हा तर इथं रान घ्यायचं का आपण? विकत असेल तर विचारा त्यांना, तुम्ही घेणार आहे?
कसलं भारी नॅचरल नाही बा. आणि मित्रांनो आता आम्ही पुण्यात आहे. पुण्यामध्ये कुठला एरिया ही? हांडेवाडी साईडला आहे ना? हांडेवाडी साईडला आहे. तर बिल्डिंग दाखवतो तुम्हाला.
बोलत
पूजा इथं थांबली काय ग?
आपण पण एखादा फ्लॅट घ्यायचा आहे पुण्यामध्ये.
घेऊ की फ्लॅट नाही, डायरेक्ट बंगलच घेऊ. तर मित्रांनो बघा कसलं दिसतंय खाली, किती वर आहे आम्ही.
नाही
हो का, लय वर आहे राव.
ऐका की तिथं रान घेऊया आणि तिथंच बंगलो बांधू. ऐ मोबाईल मागे घ्या, पाडचा बिडचा.
मोबाईल नाही पडत माझा. तर हो का इथं अपार्टमेंट आहे. अपार्टमेंटमध्ये स्विमिंग पूल पण आहे, इथं जिम आहे आणि मंदिर पण आहे.
मंदिर पण आहे गणपतीचं.
दत्ताचं गणपतीचं मंदिर आहे, दत्ताचं असेल का गणपतीचं आहे.
गणपतीचं आहे, मी काल विचारलंय गणपतीचं.
आणि इथून एंट्री आहे बघा. तर बघू शकता तुम्ही कसं लोकेशन आहे, आबाळ बिबाळ कसं दिसतंय, लय भारी वाटतंय. कसं वाटतंय का? हा बोला आता, कपडे का ठेवली तो?
एकदम मस्त इकडचं वा
हा वातावरणचं सांगा आधी. हा
हा इकडचं वातावरण एकदम भारी आहे, मला खूप आवडलं. ह्यांना म्हणलं एखादं फ्लॅट विकतच घ्या आपल्याला, म्हणजे पुण्यात आलं काही तर राहायची सोय होते.
माझी किडनीचं पण पैसे एवढे येणार नाही तर तुला फ्लॅट घेऊन द्यायला.
ऐका की दोन्ही किडण्या विकूया.
दोन्ही किडनी नाही, एकच किडनी चांगली असते, एक किडनी खराब आहे माझी.
हा बाई.
हा
बरं कुणाची विकायची मग दुसरी?
निलेश भाऊ होते की.
बरं विकूया त्यांची पण.
हम्म चल बघूया त्यांच्याकडे त्यांच्याकडे
अजून कमी पडली तर कोणाची विकायची? चला.
अहो ननंदबाई गावली आहे तोपर्यंत सुट्टी देऊ नका.
कुठे.
अरे इथं दुसरं काय काम नाही, स्वयंपाक वर्षाचा करून ठेवावा त्यांनी आता.
आ
हा
काय करताय स्वयंपाक उभा राहून द्या की दणका जरा खाली बसून.
बसा की खाली, तुमच्या डोक्यावर गॅस ठेवते आणि इथं खाली टाकते.
काय इडी झाली का?
हो पूजा काय म्हणते माहित आहे का, इथं अपार्टमेंट मध्ये एखादा फ्लॅट घेऊ म्हणते.
काय
मग मी म्हणलं माझी एक किडनी खराब आहे, एकच चांगली आहे. मग ती म्हणते अजून एक किडनी कोणाची एकायची,
ह्या ह्या बिचाऱ्यानं जर अपार्टमेंट मध्ये जर इथं घेतलं काय
त्यांनी काय म्हणतात माहिती का, तुमची एक किडनी विकूया.
माझी बे-
दोघ दोघांची एक एक होई.
अरे नको आहे बाया बाबा.
बे- बेल कुठं आहे हो?
अय हा का मी वरण उडी मारेल बरं, इथनं इथनं का इथनं गेला गेला.
बेल कुठं आहे हा? लोकांच्या करतो का काय लागा, अवघड आहे तुझ्या कंडिशन.
हो वहिनी काय म्हणताय?
तुम्ही प्लेट त्यांनी प्लेटा भरलेल्या पोहे खायसाठी तुम्ही खाल्ले नाही.
पोय पोहे केले तर ना आम्हाला भरून द्या, खिशात भरून द्या. मग जर खाल्लं नाही ना, ज्याने ज्याने खाल्लं नाही ना ते त्या खिशात द्या.
बघ किस्सा कर इकडं.
काय
किसाच नाही.
बरं ये बरं, मी पण वैतागलो या पॅन्टीला, नवीन घ्यायची आहे. तुला भारी वाटतंय ना हसायला आता?
बायको बायकोने टी शर्ट सुद्धा विसरून आई बायको. आणि मग- आणि- आणि म्हणे माझी बायको लय प्रेम करते.
बघा ये राव, म्हणून तर अजून एक बायको करतो एक्स्ट्रा मी.
ही प्रेम बघितलं आम्ही सकाळ सकाळचं.
ओ वहिनी, इथल्या ऐका की पुण्यातली एखादी चांगली पोरगी बघा.
बायको ऐकून घ्या, बायको जर खरं प्रेम असतं ना एक टी शर्ट सुद्धा विसरला नसता.
आ? हा, अहो बाकीचे विसरले पण
बायको
अहो
मी ना.
बा
बायकोचं खरं प्रेम आहे, नवऱ्याला नवी कपडे भेटावते म्हणून बायको विसरून आली.
हा बघा आहे का झाली, काय ठेवलंच नाही.
काय त्याच्या आईला. ही ही बनी बनी सारख्या नाही त्या.
बरं ऐका की हो, इकडे एखादी चांगली शिकले बिकलेली बघा बरं का, चांगली मस्त बसून मी खायला पाहिजे असं.
बहिणी नाही आहे माझी बहिणी. असलं दाढीवाल्याला देत नाही ते.
अम, ओ अहो दाढीवाल्या आता सध्या दा दाढीवाल्या ट्रेंड
म्हातारा नवरा लूट मारते.
पुन्हा काय म्हणते तिकडे काय म्हणते गाडीवाला आया आहे कचरा निकाल.
चालू आहे. हम्म. तर मित्रांनो कॉमेडी मस्त चालू आहे, स्वयंपाक चालू आहे बघा इथं. बघा ही स्वयंपाक करते, स्वयंपाक करताय काय?
अहो बेल थटायला गॅसला एकदा.
चपाती लाटायला लागला तुम्ही?
नाही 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 कधी काय
ती काय चपाती आहे? ते आम्ही कधी बघितलीच नाही ना.
नाही नाही तुम्ही बघितलं होतं ना.
तर मित्रांनो ही कधी ही गॅस आहे, तुम्ही कधी बघितलं नसेल कमेंट करून सांगा.
हं, बघा मी नाही दादाच्या व्हिडिओ मध्ये.
तवा आहे बघा, ही पुण्यातला तवा आहे, पुण्यातली चपाती ही तुम्ही कधी बघितली नसेल.
पुण्यातली सगळं गावलं पण पुण्यातली बायको गावली नाही.
ही पुण्यातली अं, पुण्यातल्या वहिनी आहे बघा बघा बायको परत ना दाखवायची हो, आता ह्याच्या समोर म्हणलं ती
वहिनी दाखवून काय करायचं आहे? दाखवाय गाव गे तर तिकडं थोडं शूटिंग घ्या.
हिथनं ऐका की
बिल्डिंग मधनं खाली फेकून
त्या
हिथं जर दाखवली तर हिथनं ह्यांना खाली ढकलून देते.
त्या बायको जरा शूटिंग घेऊन दाखवा. हे बिचारी टक्कूर शांत करा.
चालतंय आता सुरत मध्ये गेल्यावर. तर मित्रांनो तर
सुरतला बायको आहे, पुण्यात आहे.
पुण्यातला फ्रीज
मित्रांनो इथं दोन अंडे आहेत पुण्यातला.
आपण गेल्या पण गेलो माहित नाही का सारसबाग मध्ये
हा चालेल, बारी होती का रे, कशी होती इकडे बरं.
एक एक नंबर होती बरं का.
तर मित्रांनो बघा ही फ्रीज मध्ये फ्रीज आहे पुण्यातले दोन अंडे आहेत ही.
उरका की पटकन.
तुम्ही कधी हा पुण्यातले आहे ती, लय मोठी आहे ती, तुम्ही कधी बघितली नसेल ही.
का अंडी येते का काय? मला का काय गार झार पडली ती अंडी. लय कशाला बघितली ती ही लंबुळकी तरी म्हणलं अंडी कशाची आहे ती.
नाही ना, आपण डायरेक्ट कोंबड्या बघतोय, अंडे कशाला बघतोय.
पुण्यातली अंडी ती मला काय माहित.
हम्म. तर मित्रांनो ही फ्रीजर आहे बरं का, इथं आतमध्ये असं जम्मू काश्मीर होतंय हो का, बर्फ बिर्फ तयार झालाय.
वापा निघा लागली यातनं.
तर छोटं व्हायचं काय औषध बिषध असलं तर बघा.
मेहुण्यानं काल एक स्ट्रिंग ठेवलं होतं अर्ध ह्यातनं.
हो का, इथं दूध पिशवी आहे, पुण्यातली दूध पिशवी आहे ना खाली.
जरा पॅकिंग बिकिंग आणून थोडं
अहो काय करायला लागलं येड्याचा.
हा बाई, तर बघू शकता ही
मोठं लाख डॉक्सी.
पुण्यातली फ्रीज.
पुण्यातली पोरगी.
पुण्यातली नाही, मी पंढरपूर मधली.
हा सॉरी, चल ये. हो पटांगण दाखव तिला, बरं ढकलून देतो आता, वैताग आलाय मला पण लय.
नको नको.
अय साठ हजाराचा प्रश्न आहे, मला ढकलून दिल्यावर.
बरं येताना आल्यावर त्यांना टेन्शन आलं काय, खरं टाकला.
ती म्हणते तुम्हाला टाकलायची असती ना तिकडे लांब लांब टाकलं, आमच्या इथे नको.
हा मग कसं वाटतंय? हो निले भाऊ, मोसम कसा आहे बाई राव?
लय भारी वाटत.
लय जबरदस्त आहे ती सगळी. जेवढी ही दिसते का ही सगळं आपलं आहे. ही ह्या विहिरीचं आपण काम केलंय.
कुठलं
ती विहीर दिसते का तिथं आपण काम केलंय.
खोटं बोल नका, ती हिर माझी आहे, मी कधी बोलवलेलं तुम्हाला?
आयला खरंच तर मी काम तुम कोण विहीर कोणाच्या मला माहित पण काम केलंय तिथं.
त्या विहिरीत मी लहानपणी त्या विहिरीत मी पूजा पोहायचो.
पाणी कुठून कुठून पाणी कुठून कुठून लागले माहिती आहे का?
हा,
जम्मू काश्मीर पासून ते प- वरनं सुरुंग मारलाय.
मग सगळं बर्फाचंच पाणी असेल.
जम्मू काश्मीर मधनं वरनं सुरुंग मारलाय, डायरेक्ट इंदूर पर्यंत पाणी गेलं या.
हा, मग सगळं बर्फच असेल की
हा, ते लय गारवून फिल्टर फिल्टर होऊन येते सगळं.
गार होऊन फिल्टर होऊन.
हा.
ही स्विमिंग पूल तुम्हीच बांधले काय?
वा- वाचून बघते ते काय ते.
नाही ना, वॉचमॅन नाही ती ती बरं, ही स्विमिंग पूल तुम्हीच बांधले का?
नाही नाही, हे आपल्या आजोबा बांधलं या. हा, आजोबा आजोबा लय काम होतं पहिलं आपलं.
आजोबानं आजोबा आजोबा पोहत होतो काय ते? तर मित्रांनो, निलेश भाऊंच्या आजोबांना संदर्भात आपलं काय ते काय काय ते स्विमिंग पूल बांधलं, एक जिम त्यांनीच बांधलेली.
<laughs>
पहिले जिमला आजोबा इथं जात होतं काय, आणि आता परत त्यांनी हो का हे अपार्टमेंट हे अपार आणि हे अपार्टमेंट बी त्यांचीच आहे बरं का.
हा, आजोबा आजोबा पहिलं कुस्त्या खेळत होत.
आता हे अपार्टमेंट मी पूजा नावावर करून देणार आहे, कारण काय दुसरी बायकोच्या नावावर सगळी एक
हा लगा.
ती ती आजी म्हणती इथं काही भांडण चालू आहे का बघायला लागली.
दोन तीन कुठली आजी कुठे गेली आजी वैतागून.
हो का तिथं उभा राहा बाल्कनीमध्ये. गेली काय आतमध्ये?
खिडक्या मोजा मित्रांनो किती मजले ही.
आजी म्हणल्यावर आजी हाणेल बरं का.
पूजा इकडे बघ.
हा
झालं काय फोटो काढायचा असला ना इकडे बघ म्हणल्यावर बघितलंय. हा, तो का सनरूफची गाडी तिथं आहे.
हा.
तर मित्रांनो ती तीन गाड्या कोणत्या आहेत त्या कमेंट करून सांगा बघूया. आणि हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस सगळ्या बिल्डिंगा
तुम्ही कुठे लावली गाडी? होय, तुम्ही कुठे लावली गाडी सर? उगाच
इकडं लावले
सगळ्या बिल्डिंगा ही माझ्या इथे बरं का. जर कोणाला अपार्टमेंटमध्ये
हम्म ती त्यांच्या ऐका की त्यांचे मालक येऊन तुम्हाला धू धू धुतली माझ्या बिल्डिंगामध्ये.
नाही कॉम्प्रोमाइज केले, नाही नाही कॉम्प्रोमाइज केले आपण त्यांना.
मेरे ना.
वाव, किती वर वर आलो बघा आम्ही,
मस्त वातावरण आहे पण.
आम्ही आठव्या मजल्यावर आहे.
एकशे आठव्या मजल्यावर आहे.
एकशे आठव्या नाही, आठव्या मजल्यावर.
अक्क नजरा दिसतोय. माझा मोबाईल जर खाली पडला तर आयुष्याची वाटच आहे बघा.
असं नवीन तर भेटल.
मग पूजा, निलेश भाऊ काय म्हणलं होतं आता, मोबाईल जर खाली भेटला तर नवीन भेटल, मग बायकोला खाली टाकल्यावर बायको पण नवीनच भेटली.
हम्म काय? हम्म. नाही, स्वर्गात भेटत. <laughs>
तर मित्रांनो खूप भारी वाटायला लागलं इकडं. कसं वाटायला लागलं पूजा? बरं ती जाऊ दे, तू माझे कपडे का आणले नाही ते लक्षात नाही ती, म्हणजे तुझं काम आहे लक्षात का आणायचं, मुद्दामच केलंय तू, का बरे नाही ते?
मस्त आहे. हा हो, लक्षात नाही तो. मी ब- मुद्दामून करते का मुद्दाम? मग जसं समजायचं तसं जपच्या. ॲज you wish. काय कसली विश?
आईला शिवी दिली मला,
<laughs>
का घेतली नाहीत सांग?
माझी मर्जी.
वर काढून ठेवलेलं तो एवढं काय एवढं.
हो, लक्षात नाही, नव्हती काढली. शिवानीनं बघितली ती उडव.
शिवानीचं काय खरं आहे, ते झोपीत पाक तिचं डोळं पांढरं होते.
झोपेत नाही, तिनं कपडे आवरले ती काल जाऊन घरात. तिनं म्हणली एकच विनू भैयाचं शर्ट आणि बाहेरचे दोन आहेत पांढऱ्या कलरचे.
अगं बाई, मी ठेवलेले बाया काढून, मला माहित आहे ना मा माझे काढलेले.
नव्हती ठेवली, नव्हती ठेवली, नव्हती ठेवली, नव्हती.
तुला घ्यायचं काय मला शूटमध्ये काय घालायचं? हे शूटमध्ये म्हणतो काय ते शूट इथं आपण रस्त्याने करताना म्हणतोय.
एक काम करा की पुण्यातून जाता जाता घ्या की चार पाच ड्रेस.
नक्की ना? परत नो नो कशाला घेतली आणि काय घेतली,
नक्की, पण मला सात आठ घ्या आणि मग तुम्हाला ते दोन घ्या. मला जेव्हा सहा घ्यायचं तेव्हा तुम्हाला दोन घ्या.
शी झाली म्हणते पूर्वी.
ती तर वैताग द्यायला लागली तिसरी वेळ. हो का शी करते मम्मी, थांब जरा अजून
असं करू नको बरं एकदा असं मोठं इथं
असं.
नीट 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 हां हां तसं. तर मित्रांनो कसे फोटो काढायला लागले उभं राहिले बाई.
हा, फोटो तर काढा घ्या.
ओके काढला चल.
कुठं आहे?
अरे धडकलो की याला काच आहे का इथं?
नाही बघितलं नाही तुला कधी.
तर झाला का स्वयंपाक?
या खायला बसा.
होय हो.
झालं म्हणजे हो बरोबर खायला.
काय केलंय? काय केलंय?
चपात्या केल्या ते.
कसले
कसल्या करते ते?
कसे जायचे?
गव्हात गहू दळून आणलं, त्याचं पीठ केलं, पिठाची कणिक मळली मी काल.
तुम्ही गेलता दळणा नाही, तुम्ही गेलता. हा गहू दळून आणले, चपात्या केल्या, पिठाच्या केल्या पण तिथे अजून.
कसल्या चपात्या?
त्यात खडं मिसळ पावशेर.
हो तुम्ही काय बोलत नाही राव पण. हा गाडीत कसं बोलत होता त्यांनी सांगा बरं बघू. तर मित्रांनो बस आता आपण कुठे जायचं आता?
आता जायाच
तर लोणावळा घाटात.
तोंड फिरवते तुझं.
लोणावळा घाटात या दोघींना कमरेला बांधून देऊन ढकलू खाली या दोघींना, बरं का?
लोणावळ्या का आता सगळं ते काय म्हणते ती की ते भुईताय पाटी हे सगळं फिरून येत आहे.
तर मित्रांनो तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आपण कशासाठी चाललोय, तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे दणादण आपले व्हिडिओ तुम्हाला येते.
बर, लय लय अडचण झाली आहे महत्वाची, किस्सा सगळा मोकळा झालाय.
राहण्याचं काय हा कोण पैसे पैसे काय पाठवायचं असेल तर कमेंट करून सांगा, मी
तर तिकडं.
माझ्या दुकानात पाठवा.
पर्सनल नंबर देतो. <laughs> तर चला बाय बाय करा की राव.
राम राम.
हा हो तुम्ही बेल घेऊन करा ना, बेल ठेवून करा. राम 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 राम.
सी सी यू म्हणा, सी यू.
ए गोंडे बाय करा.
शांत बस, शांत बस ना.
तर चला मित्रांनो, आमच्या टकुजाला गोंड लागतील.
टक्को जर हाय तिकडे टाळूच केस काढून.
तुम्ही काय तर राव टाळूला एक तर आता तर बसवले ती.